घरातल्या कोणाचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसदाराचं नाव सातबारावरती लावण्यासाठी 2-2 वर्ष लागतात. मात्र आता राज्यभर हीच प्रक्रिया सुलभ करण्यासाठी महसूल विभागानं विशेष मोहीम हाती घेतली आहे. मयत झालेल्यांच्या सातबाऱ्यावरती वारसदारांचं नाव लावण्यासाठी महसूल विभाग पुढच्या 1.5 महिना ही मोहीम राबवणार आहे. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule ही घोषणा केली आहे.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली एक तालुका आहे. आपल्या आमदार श्वेताताई महल्ले, तिथल्या तहसीलदार यांनी एक मोहीम तयार केली की सातबारा जे मयतांच्या नावाने असतात, एक एक वर्ष, दोन दोन वर्ष त्यांचे वारस चढत नाही. त्यांनी अशी एक मोहीम तयार केली की 1.5 महिन्याच्या आतमध्ये संपूर्ण सातबाऱ्याचे जेवढे मयत लोक होते ते सर्व कमी करून त्यांच्या वारसाची नावं संपूर्ण तालुका त्यांनी एका 1.5 महिन्यात पूर्ण केला. संपूर्ण वारस नोंदी केल्या आणि मृत लोकांना त्यातून आता कमी झाले. याच पद्धतीने महाराष्ट्राच्या संपूर्ण विधानसभेमध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये पुढच्या 1.5 महिन्यामध्ये आम्ही आपल्यातर्फे, महसूल खात्यातर्फे सुमोटो ही मोहीम राबवतो आहे. आणि हे करून म्हणजे आता अर्जदार नाही आला तर काय याची वाट नाही बघायची, तर आम्ही आता पुढाकार घेतो आहे.